sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
काल जो प्रकार मालवणमध्ये घडला त्याबाबत मी आज मालवण पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली. काल भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरी पैशाची बॅग सापडली, ती जमा करण्यात आली का? जर आपण मान्य करता हा क्राईम झालेला आहे तर याचा एफ आय आर केला पाहिजे. एफ आय आर का झाला नाही हे विचारण्यासाठी मी इथे आलो. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजूनही येथे पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी मागणी मी केली आहे.
त्यांची भेट घेतली, काय भेटीमध्ये चर्चा झाली?
काल जो प्रकार घडला मालवणमध्ये, या अगोदर मी निर्णय अधिकारी निवडणूक मालवण यांच्याशी भेटलो आणि तिथून जी मागणी मी केली की एक एफ आय आर कालच्या विषयामध्ये झाला पाहिजे, तो अजूनपर्यंत झालेला नाही. माल तुम्ही पकडलात, तो जप्त केलात, तो तुम्ही जमा कराल, ठीक आहे, पण त्या पलीकडे आपण मान्य करता की हे हा क्राईम झालेला आहे. हा जर क्राईम असेल तर आपण त्याचा एफ आय आर केला पाहिजे. एफ आय आर अजूनपर्यंत सुमोटो का झाला नाही ते विचारण्यासाठी मी या दोन कार्यालयात आलो होतो. पहिलं मी निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो आणि आता मी सन्मान्य जगताप साहेबांना भेटलो, ज्या इकडे मालवणचे पी आय आहेत, आणि तेच सांगितलं मी की आपण ह्या शहरावर विजिलन्स वाढवावा, येणाऱ्या काही दिवसामध्ये वा परत हे सगळं होण्याची शक्यता आहे, तर आपलं लक्ष आहे आणि ते कसं आहे हे आम्हाला सांगा आणि एफ आय आर कधी होणार एकदा अहवाल समितीशी बोलून घ्या, त्यांच्या सदस्यांशी बोलून घ्या. कारण का निवडणुकीमध्ये जसं मला अधिकारी म्हटले प्रशासनातले की काही एक अहवाल समिती असते आणि ते अहवाल समिती त्याच्यावरती निर्णय घेत असते कुठल्याही अशा प्रकरणावर. परंतु क्राईम घडला आहे आणि आता इतके तास झालेले आहेत, तर आता तुम्ही थांबू नका, आता एफ आय आर करा संबंधित लोकांवर आणि जिथे जी वस्तू मिळाली आहे त्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ते पुरावे डिस्पोज करायचा प्रयत्न केला आहे, ती बॅग पळवायचा प्रयत्न केला आहे, तुम्ही बॅगेची अवस्था बघितली तर असं वाटतंय ते कुठेतरी बंडल वगैरे इकडे तिकडे फेकण्याचा प्रयोग झालेला आहे. तर हे सगळे प्रकार आश्चर्य वाटणारे आहेत. अजूनपर्यंत एफ आय आर झालेली नाही, ती का झाली नाहीत आणि ती कधी होणार ते विचारण्यासाठी मी या दोन कार्यालयात आलो होतो.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची काय चर्चा झाली आणि काय आश्वासन मिळालं?
<clears throat> मी मालवणचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याशी आता भेट घेतली आहे आणि काल जो प्रकार मालवणमध्ये घडला, जी माहिती किंवा जे काही आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल तक्रार म्हणून, ओरल तक्रार म्हणून जी काही दिली होती त्याचं काय झालं ते विचारण्यासाठी मी इथे आलो होतो.
आता इथून मी सन्मान्य पी आय जे मालवणचे आहेत त्यांनाही भेटायला जाणार आहे. आता अमाऊंट जप्त झालेली आहे, ती अमाऊंट फायनल अमाऊंट नाही आहे, हेच मी आताही त्यांना परत सांगितलं की जर फायनल अमाऊंट नसेल तर बाकीच्या अमाऊंटवर तुमचं लक्ष आहे का आणि ह्याची एफ आय आर होणार आहे का, कारण का क्राईम झालेला आहे आणि जर क्राईम झाला असेल तर पहिला पार्ट असतो कुठल्याही क्राईमचा की एफ आय आर नोंदावं लागतं, सेक्शन लावावे लागतात. जर तुम्ही तेच केलं नाही तर कालच्या घटनेला काही अर्थ राहणार नाही. लोकांची परत हिंमत होणार, पैसे जे काल पळवलेत मालवणमधून बाहेर नेलेत ते परत आणतील दोन दिवसांनी. जर गुन्हा दाखल झाला नाही मग कालचा प्रकार काय होता? मी आता सन्माननीय अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे तुम्ही मला सगळ्यांशी बोलून घ्या. त्यांची काहीतरी समिती असते, त्यांचा अहवाल त्या समितीकडे जायचा असतो, तो अहवाल त्यांनी दिलेला आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण मी बोलायला सांगितलेलं आहे की आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण बोलून घ्या आणि आम्हाला एक मार्ग सांगा की एफ आय आर होणार की नाही. जर एफ आय आरच झालेला नाही, जसं आम्ही मालवणमध्ये जे खोटं प्रमाणपत्र जातीचं होतं, जे भाजपच्या उमेदवार शिल्पा खोत यांचं, त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो, काल त्यांना नोटीस मिळाली. तशी प्रक्रिया निवडणूक आयोग करणार की नाही आणि त्याचं रूपांतर एफ आय आर मध्ये होणार की नाही हे विचारण्यासाठी मी ते आलो होतो. ते आता सगळ्यांशी बोलून मला ते सांगणार आहेत आणि मी ते झाल्यानंतर आपल्याशी परत बोलेन.
कागदी घोडं नाचवण्याचा हा प्रकार सुरू असल्याचं वाटतंय का?
ह्याच्यात कागदी घोडा असं कुठेही आलेलं नाही. गव्हर्नमेंटमध्ये मीही काम केलेलं आहे, करतोय. काही प्रोसिजर असतात ते फॉलो करावे लागतात. सगळेच अधिकार एकाच अधिकाऱ्याकडे असतात अशातला भाग नाही. त्यांना जिथे ती काही अहवाल समिती असते त्या अहवाल समितीकडे तो रिपोर्ट गेलेला आहे. ती मग अहवाल समिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणार आणि ती एफ आय आर ते नोंदवतील. मी कोणावरही आता आरोप करू शकत नाही, कारण का प्रोसिजर ते फॉलो करतायत. प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर ते मला सांगणार आहेत.
साहेब, अ, जसा मालवणमध्ये प्रकार घडलाय तसाच एक प्रकार बदलापूरमध्ये सुद्धा घडलाय. अजित पवार गटाकडून पैसे वाटप होत होते आणि त्याची त्या शिंदे सेने असा आरोप केला आणि त्यांना पकडण्यात सुद्धा आलं त्या महिलेला पैसे वाटप करताना.
तिकडची घटना मी बघितलेली नाही, एकदा बघितल्यानंतर मी त्याच्यावर बोलू शकेन. एकदा बघू द्या मला.
म्हणजे सरसकट आता जसं मालवणमध्ये होते तसेच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा होत आहेत. काय सांगाल तुम्ही म्हणून?
बघा साहेब, मी ह्याच्यातून काहीतरी मायलेज मिळावं ह्याच्यासाठी नाही, ही कल ह्या कल्चरच्या विरोधात मी आहे. आणि जर हे प्रकार कुठेही घडत असतील तर ते चुकीचेच आहेत, त्याचं समर्थन कोणच करणार नाही.
अ, मुख्य निवडणूक अ, अधिकारी जे आहेत सिंधुदुर्गाच्या, अ, जिल्हाधिकारी मॅडम, त्यांची आपण भेट घेणार आहात का यानंतर निर्णय आल्यानंतर?
बघा, जप्ती आणि क्राईम हा मालवणमध्ये घडलेला आहे. मी घर घर करणार नाही, दारदार ठोकवणार नाही. माझं जिथे म्हणणं मी मांडलं, त्यांनी आता त्यांच्या वरिष्ठांशी बोलून मला कळवायचं आहे. मी सगळीकडे जाणं हे काय कोण कोणी मला सांगू शकत नाही, हे त्यांचं काम आहे. मी तक्रार मालवणमध्ये केलेली आहे कारण का घटना मालवणमध्ये घडलेली आहे. आता वरिष्ठांशी काय बोलायचं हे त्यांना बोलायचं आहे, मला नाही.
तुम्ही वारंवार क्राईमचा उल्लेख करताय, मग आता इतका वेळ ह्या सगळ्या गोष्टीला दिल्यानंतर अजून एफ आय आर दाखल झाला नाही, मग ते क्राईम इझी करण्यामध्ये किंवा जे आलेले पैसे परत नेण्यामध्ये, तो घोळ करण्यामध्ये संबंधित यंत्रणेला मग यश मिळाले.
साहेब, आमचं तुमचा हा जो दुसरा प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाला पण उत्तर मी हेच दिलं. काही गव्हर्नमेंट प्रोसिजर असते, पोलीस प्रोसिजर असते, मी त्याच्यात इंटरफिअर करू शकत नाही. ते मला बोलले, मी त्यांना एकच प्रश्न विचारला की नाही तुम्ही वरती होता की एफ आय आर कधी होणार, त्याच्या पलीकडे मी काहीच विचारलं नाही त्यांना. आणि एकदा एफ आय आर तयार झाली की एफ आय आर मध्ये काय काय गुन्हे कुठले कुठले टाकलेले आहेत ह्याचा उल्लेख होईल. माझं लक्ष एफ आय आर कडे आहे. एफ आय आर झालं म्हणजे तो क्राईम सिद्ध झाला आणि मला ते बघायचं आहे काय होतं त्याच्यावर. ते मला बोलले की आमची प्रोसिजर आहे की आम्हाला अहवाल समितीकडे पाठवायचा असतो, ती समिती आम्हाला रिप्लाय करणार. मी मानायला तयार आहे. आता मी पी आय साहेबांकडे चाललोय, त्यांच्याकडे मी विचारतो की तुमच्याकडे कुठल्या अहवाल समितीच्या कुठल्या सदस्यांनी तुमच्याशी काय बोलणं केलं आहे का, ते मला सांगतील. पण एफ आय आर नोंदवण्यासाठी जे काय करावं लागेल तिथपर्यंत आम्ही पोहोचणार.
साहेब, जवळजवळ पंधरा तास होत आले तरी एफ आय आर दाखल होत नाही, गंभीर बाब आहे. तुम्ही काही वेळ देताय का त्यांना एफ आय आर दाखल करण्यासाठी?
मी कोण आहे वेळ देणार? मी काय न्यायाधीश नाही किंवा मी काय कमिशनर नाही, मी कोण आहे वेळ देणारा?
तुमची आग्रही मागणी तीच असणार की एफ I R नोंदवून घ्यावाच.
मी मी हो मग क्राईम म्हणतो ना आपण, तर क्राईमचा पहिला पार्ट कुठला असतो? F I R, first information report म्हणतात. तर एफ आय आरच झाली नाही तर मग क्राईम सीन हा एवढा मोठा, जिथे देशावरही बातमी गेली पैसे पकडले गेल्याची, मग एफ आय आर तर झाला पाहिजे. आणि एफ आय आर मध्ये काय होतं त्याचं रिप्लाय समोरची पार्टी काय देते हे कोर्ट बघेल ना. म्हणून आमचा जो काही विषय म्हणजे जो काय जे काय लक्ष आहे ते आता यंत्रणा काय करते, मी कोण त्यांना वेळ देणार? आम्ही उलट त्यांच्यापर्यंत हा विषय नेला, आता आम्हाला बघायचं प्रशासन काय करते.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.